नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. कारण शेतकरी मित्रांनो, येत्या सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा व अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा करण्यात येईल अशा प्रकारची माहिती सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे नेमके कोणकोणते शेतकरी आहेत व कोणत्या पिकांचा त्यांना विमा मिळणार आहे व नुकसान भरपाई नेमकी किती दिली जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत सांगायला गेलं तर ही नेमकी बातमी काय आहे, संपूर्णपणे बातमी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे पुढारी वृत्तपत्र पाहू शकता. अतिवृष्टी अनुदान व अग्रिम पीक विमा 2 डिसेंबरपासून मिळणार, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची माहिती. तर आचारसंहिता संपल्याने प्रक्रिया सुरू. तर मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी अनुदान व पीक विम्याची अग्रिम रक्कम पुढील आठवड्यात म्हणजे 2 डिसेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिली. निवडणुकीपूर्वीच अनुदानाचा निधी जिल्हा प्रशासनाला प्राप्त झाला होता. आता आचारसंहिता संपल्याने 2 तारखेपासून रक्कम जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. तालुक्यात सप्टेंबर महिन्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी, खरीपातील सोयाबीनचे मोठे नुकसान झाले होते. राज्य सरकारने शेतकऱ्यांना 2 हेक्टर मर्यादेपर्यंत हेक्टरी 13,600 रुपये अतिवृष्टी अनुदान मंजूर केले होते. त्यासाठीचा निधी जिल्हा प्रशासनास निवडणुकीपूर्वीच प्राप्त झाला होता.
जिल्हा व तहसील महसूल प्रशासनाच्या वतीने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या नावाच्या विशिष्ट क्रमांक म्हणजेच VK नंबरच्या याद्या ज्या ज्या सज्जांच्या तलाठ्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागण्यापूर्वीच प्रसिद्ध केल्या होत्या, त्यावरून शेतकऱ्यांनी संबंधित CSC केंद्रावरती जाऊन अंगठा लावून आपली eKYC केली होती. परंतु यातच विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊन आचारसंहिता लागल्यामुळे अतिवृष्टीचे अनुदान वर्ग करण्याचे काम रखडले होते. निवडणुकीची आचारसंहिता 25 नोव्हेंबर रोजी संपुष्टात आली तरीही अद्याप KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदान जमा न झाल्याने शेतकरी विचारणा करीत होते. या संदर्भात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी पुढील आठवड्यात म्हणजे 2 डिसेंबरपासून अतिवृष्टी अनुदान व जो अग्रिमचा 25% विमा आहे तर तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होईल अशा प्रकारची माहिती रघुनाथ गावडे यांनी दिलेली आहे. बाकी मित्रांनो, या बातमीवर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा.